शिर्डीजवळील निमगाव निघोज हद्दीतील श्री ज्ञानेश्वर महाराज मंदिराचे महंत काशिकानंद महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली विविध दिंड्या व पालखी सोहळा आयोजित केला जातो. आज शिर्डी ते श्री क्षेत्र आळंदी पालखी प्रस्थान सोहळा संपन्न झाला. यावेळी पालखीचं पूजन व आरती श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते संपन्न झाली. महंत काशिकानंद महाराज यांच्या हस्ते श्री गाडीलकर यांचा सत्कार करण्यात आला व श्री साईबाबा संस्थानकडून पालखी सोहळ्यासाठी मिळालेल्या सहकार्याबद्दल आभार मानण्यात आले.
विश्वसंत साईबाबा पालखी सोहळ्याच्या निमित्तानं म्हणजे श्री क्षेत्र शिर्डी ते आळंदी हा आपला पालखी सोहळा जो आहे, या पालखी सोहळ्याचं आज प्रस्थान होत आहे आणि ही पालखी सोहळ्याचं 39वं वर्ष आहे. म्हणजे 39 वर्षापासून आपण सर्वजण जे आहे या पालखी सोहळ्याच्या निमित्ताने भगवंताच्या नामस्मरण करत असतात आणि त्या आनंदामध्ये सहभागी होत असतात. हा पालखी सोहळा जो आहे तो चांगल्याच रीतीने कसा व्हावा यासाठीचा सर्व प्रयत्न जो आहे तो आदरणीय आपल्या सर्वांचं प्रेरणास्थान जे आहे काशिकानंदजी महाराज हे करत असतात. त्याचप्रमाणे आपण सर्वजण जे आहेत त्यामध्ये सहभागी होत असतात. म्हणजे सर्वांच्या महाराजांच्या प्रेरणेने आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने, सर्वांच्या सहभागाने जे आहे हा सोहळा अत्यंत चांगल्या रीतीने होत असतो. आपल्या जीवनामध्ये आपल्याला आनंदी राहायचं असेल तर आपण जे आहे ते परमेश्वराचं जे ते नामस्मरण करायला पाहिजे. आपण नामस्मरण केलं म्हणजे आपण जे आपली वाट जी आहे ती बरोबर चालू राहते. म्हणजे आपले उड्डाणं असे हवेत होत नाहीत, म्हणजे आपण जमिनीवर चालतो आणि जमिनीवर चाललो म्हणजे आपण माणसाने माणसाशी माणसाप्रमाणे वागायला पाहिजेत. म्हणजे हा खरा मानव धर्म आहे आणि हा आपला मानव धर्म आपल्याला हे करायचा असेल तर आपण जे आहे ते परमार्थ केला पाहिजे, परमेश्वराचं नामस्मरण केलं पाहिजे आणि हे आपण सर्वजण करत असतात. निश्चितचपणे आनंदाची बाब आहे. पालखी सोहळ्यासाठीचं जे आहे ते आपण काय इथं काय आम्ही फक्त मेडिएटर आहे, करणारे सर्व इथं बाबा आहेत. त्यामुळे बाबांच्या ज्या इच्छेनुसार जे आहे ते सर्व या ठिकाणी चालत असतात. बाबाच आपल्याला सर्व मदत करत असतात. पालखी सोहळ्यासाठी काय मदत लागत असेल तर आपण कधी सांगितली तर निश्चितचपणे ती कायम जी आहे ते पूर्ण केली जाईल. कारण आपण काय त्याच्यामध्ये काय हे नसते, आपल्याला फक्त शब्द टाकायचा असतो, हे आपल्याला असं करायचं आहे, तर ते करणारे हात जे आहे ते हजारो हात आपल्याला मदत करत असतात. तर निश्चितचपणे मदत जी आहे ती केली जाईल. महाराज, आपलं जे कार्य जे आहे निश्चितच आपल्या सर्वांसाठी जे आमच्या सर्वांसाठी जे प्रेरणादायी आहे आणि दिशादर्शक आहे, असंच कार्य जे आहे आपल्या इथून इथून पुढं यापेक्षाही चांगलं हो आणि आपले आशीर्वाद जे आहे ते आम्हाला सर्वांना लाभो अशी मी बाबांच्या चरणी प्रार्थना करतो. आपला हा सोहळा जो आहे अत्यंत आनंददायी आणि भक्तिमय मार्गामध्ये पार पडो अशी सुद्धा मी बाबांच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. ओम साईराम.
आपल्या आजच्या शिर्डी क्षेत्र ते आळंदी क्षेत्र या दिंडीकरता परमपूज्य महंत काशिकानंदजी महाराज यांच्या मार्गदर्शनानुसार आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थित श्री साईबाबा संस्थानचे कार्यकारी अधिकारी श्री गोरक्षजी गाडीलकर साहेब, त्याचप्रमाणे साई पालखी निवाराचे शिंदे साहेब, आपल्या सोसायटीचे चेअरमन, आपले सर्वांचे मित्र विठ्ठलजी पवार, त्याचप्रमाणे सर्वच सन्माननीय शिर्डी, निघोज, निमगाव, पिंपळवाडी, नांदुरखेड, वरळ, कोरळ या परिसरातील पंचक्रोशीतील गावकरी. सर, ज्या दिवसापासून आपला आणि आश्रमाचा संबंध आला, मला सांगायला खूप आनंद वाटतो की साहेबांचा जो विचार आहे की त्यांचं एक इथं येण्याचं एक नातं. आज तसं आपण त्यांना दोन निरोप दिले होते, साहेब एक तर प्रस्थानला या किंवा दुपारी या. नाही नाही म्हणे आपण प्रस्थानला. म्हणजे साहेबांची या आश्रमाशी जी घट्ट जोड झालेली आहे की साहेबांना असं वाटतं की इथं यावं. मध्यंतरी देखील साहेबांनी या ठिकाणी भेट दिली आणि वेळोवेळी आपल्या ज्या ज्या काही आपण गोष्टी सांगतो त्या निश्चितपणे साहेब त्याचा योग्य विचार करतात. मग आपण मंदिर परिसरात हरिपाठ असेल, कीर्तन असेल, त्या गोष्टी सुरू झाल्या. त्याचप्रमाणे आपल्या शिर्डी पंढरपूर दिंडीला ज्या ज्या ठिकाणी मग टँकरचे असेल, औषधाचे असेल, ॲम्ब्युलन्सचे असेल, अन्नदानाचे असेल आणि जे जे आपण सांगू, पिण्याचा पाण्याचा टँकरचा ट्रक यावेळेस आपल्याला होता, तर ज्या ज्या गोष्टी साहेबांना सांगू ते त्या आपल्यातलेच एक असल्याप्रमाणे असा साधा आणि सरळ अधिकारी मला नाही वाटत की शिर्डीकरांच्या किंवा परिसरातल्या नशिबात असेल आणि तो केवळ आणि केवळ श्री सद्गुरू साईबाबांच्या कृपेने इथं आलेत आणि अतिशय चांगलं काम आहे. साहेब, माझी फक्त सूचना एवढी होती की जी कदाचित तुला वेळ लागेल मला माहिती आहे आपलं टेक्निकली, पण एकादशीच्या दिवशी पूर्ण पूर्ण भोजनगृहात सगळ्या लोकांना नाही, पण काही मर्यादित स्वरूपात ज्या लोकांना आपले वारकरी बंधू जे एकादशी करतात किंवा दर्शनाला येणारे जे भाविक आहेत ते देखील एकादशी करतात, मंदिरात आपल्या ज्या आश्रमातील मुलं आहेत किंवा तिथून जे आपण जातात ते देखील एकादशी करतात, तर त्याचं काही प्रमाण साधारणतः एक टार्गेटेड समजा आपण 300 ते 500 लोकांचा खिचडीचा प्रसाद सकाळ संध्याकाळ जर भोजनगृहात उपलब्ध झाला, काही व्यवस्था त्याच्यासाठी काही डेव्हलप करता आली, तर आपण बाबाजी जो कायम प्रयत्न करतात शिर्डी माझे पंढरपूर या ठिकाणी पंढरपूर आणलं पाहिजे, या ठिकाणी अखंड हरिनामाचा गजर झाला पाहिजे आणि वारकरी संप्रदायाची पताका साई मंदिरावर देखील कायम झळकत राहिली पाहिजे. असा तो बाबाजी गेल्या 25 वर्षापासून प्रयत्न करतात. बाबाजी ज्या ज्या वेळेस शक्य होईल त्यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी टाळ वाजला पाहिजे, या ठिकाणी हरिपाठ झाला पाहिजे आणि कीर्तन झालं पाहिजे, अशी कायम बाबाजींची एकच आग्रही मागणी. त्या मागणीच्याच अनुषंगाने जर आपण काही प्रमाणात ते करू शकलो तर येणाऱ्या वारकरी भाविकांची ज्यांना एकादशीत खरोखर कुठेतरी मग बाहेर काहीतरी घ्यावं लागतं, तर छोट्या प्रमाणात का नाही त्याची सुरुवात करावी आणि मग जशी गरज पडेल त्याचप्रमाणे वाढ करता येईल. आपण या ठिकाणी आलात, जरी आपण म्हटलं सर की आपण एक भाग आहात, पण खरोखर सर्व वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर एक खूप आनंद होतो. ज्यावेळेस मी सुरुवातीला कधीतरी यायचं सुरू केलं, मग एक दोन मलाच वाटायचं, अरे आपण कुठं आलोय नेमकं, टाळ मृदुंगांच्या साथीत कधी जायचं नाही, पण आता शोधतात किंवा आलेल्या प्रत्येकाला असं वाटतं का अरे आले, आनंद होतो. तसं सर तुम्ही आमच्या सगळ्यांचा भाग झालेला आहे. एखाद्या पंढरपूरच्या, आळंदीच्या, त्र्यंबकीच्या दिंडीला पुन्हा मी नसाल तर आम्हाला असं वाटेल अरे साहेब कुठे, म्हणून साहेब तुम्ही या परिवाराचा एक घटक झालेला आहे. म्हणून मी जरी आभार मानणं हे तुम्हाला योग्य नाही, पण तरी मी तुमचं मनापासून आभार करतो, कारण तुमच्यापासून प्रेरणा प्रतिनिधी आणि साईबाबा सगळ्यात महत्वाचं की साईबाबांचं अस्तित्व त्यांचं बाबांचं प्रतिनिधी म्हणून ते आपल्याला जाणवल्यामुळं या दिंडीत आता इथून पुढं आळंदीपर्यंत श्री सद्गुरू साईनाथ आपल्या सोबत असणार आहे. मी आपल्या सर्वांना आपल्याला या दिंडीच्या प्रवासाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपला प्रवास खूप आनंदाचा, सुखाचा, आत्मशांतीचा हो. आपण या ठिकाणी जो मोठ्या प्रमाणात येऊन दिंडीत जे आपण प्रस्थान करणार होतो त्या देखील शुभेच्छा देतो आणि थांबतो. ओम साईराम.
5 ठिकाणी पालखी सोहळा करण्याचा विचार सर्व पंचक्रोशीतील भाविकांच्या मनात आला आणि तो साईबाबांनी चांगल्या पद्धतीनं जे काही साधू संतांना वारकरी समाजाला मान्य आहे या पद्धतीनं तो सोहळा आपला सुरू झाला आणि आज तागायत त्या सोहळ्याचा उत्कर्ष वाढत चाललेला आहे आणि सर्वांच्या भावना, सर्वांचं त्या ठिकाणी श्रद्धा हे वाढत चाललेली आहे आणि बहुसंख्येनं लोक या सोहळ्यामध्ये सहभागी होत आहेत. या न्यायानं की टाळ दिंडी हाती घेऊन नाचा. संतांनी सांगितले की टाळ दिंडी हे या आताच्या परमार्थाचं एक चांगल्या पद्धतीचं साधन आहे. याचं कारण आहे की तपेविन दैवत, तपाशिवाय दैवत प्राप्त होत नाही. आणि तप हे 3 प्रकारचं असतंय, कायिक, वाचिक, मानसिक. आणि तिन्ही प्रकारचं तप या दिंडीच्या माध्यमातून प्राप्त होत असतंय. चालल्यामुळं कायिक तप, वाणीनं त्यांचं नामस्मरण करत असल्यामुळं वाचिक तप, आणि मनामध्ये त्यांच्याबद्दल श्रद्धा भाव असल्यामुळं मानसिक तप, तिन्ही प्रकारचं तप एकाच वेळी आपल्याला घडून आपला त्याचं जे काही फल आहे, पुण्य आहे, सुख आहे, समाधान आहे, शांती आहे, आनंद आहे, हे आपल्याला प्राप्त होत असतंय. म्हणून आता महाराष्ट्रामध्ये हे दिंडी सोहळा हे अत्यंत महत्त्वाचं साधन मानलेलं आहे. म्हणून या माध्यमातून आपण साईबाबांची सेवा एक छोट्या प्रमाणातून येवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, छोट्याशा उपक्रमातून आपण चालू केला. आज त्याचा वेल गगनावर गेला आहे. मोठ्या प्रमाणात पालखी सोहळा झालेला आहे. त्यामध्ये यावर्षी दुग्ध शर्करा योग आपल्याला सर्वाला प्राप्त झालेला आहे. आतापर्यंत संस्थांच्या वतीनं साईबाबांच्या या पालखी सोहळ्याला छोटी मोठी सेवा होत होती, परंतु मागच्या या वर्षापासून या पालखी सोहळ्याला एक अशा प्रकारचं सुंदर अशा रूप आलं आहे की पालखी सोहळ्यामध्ये संस्थांच्या वतीनं जे काही मदत झालेली आहे, जे सहकार्य झालेलं आहे, त्या सहकार्याच्या माध्यमातून लक्षात घ्या, सर्व पालखी सोहळ्यामध्ये अनेक दिंड्यांनी या संस्थांच्या मदतीनुसार या बोर्डावर संस्थांच्या वतीनं साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था यांच्या वतीनं अमुक अमुक टँकर असो, गाडी असो, त्याप्रमाणे शौचालय असो, ॲम्ब्युलन्स असो, अशी सर्व वाहनं पाहिल्यानंतर एवढं लोकांचं आकर्षण, लोकांचा इकडे भाव तयार झाला की आता खरोखर साईबाबा या पालखी सोहळ्याबरोबर आहेत. आणि अशा प्रकारचे सर्व लोक त्या ठिकाणी दर्शनाला येऊन आपला आपला भाव व्यक्त करीत होते. त्याप्रमाणे सर्वांना आनंद झालेला आहे, आम्हाला देखील आनंद झाला आहे. आणि याचं एकमेव असणारं द्योतक अर्थात या संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरखनाथ गाडीलकर साहेब हे आहेत. या मागच्या वर्षीच्या सोहळ्याचं सर्व श्रेय, तो आनंद देण्याचं श्रेय जर कोणाला जात असेल तर गाडीलकर साहेबांना जाते. आणि त्यांनी आता हे वहिवाट पाडून दिलेली आहे. मला आता काही अशी चिंता वाटत नाही. साईबाबा आता हे वहिवाट काही बंद करणार नाहीत, त्या अशी परंपरागत चालू राहीलच. साईबाबांच्या देखील प्रार्थना करतो असेच पुढे देखील ही परंपरा चालू राहावे. त्याचबरोबर आपल्या या सोहळ्यामध्ये अनेक भक्त आहेत की ते योगदान करणारे आहेत. यावर्षी देखील चांगल्या पद्धतीनं सर्व योगदान करणारे साधक असल्यामुळं आम्ही या बाकीच्या सोहळ्याकरता संस्थांना कुठल्या प्रकारचं आम्ही काही निवेदन दिलेलं नाही किंवा काही मागणी घातलेली नाही. फक्त साहेबांनी इथे यावं आणि आम्हाला या प्रस्थानाला विदाई करावी, अर्थात वाट लावावं, एवढीच अपेक्षा होती. आणि साहेब या ठिकाणी आले आणि आपल्याला सर्वांना शुभेच्छा दिल्या आणि त्यामुळं सर्वांना आनंद झालेला आहे.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, 100% लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त 5 मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, 9420059191 किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, 9689.
659191, Sai Prasad Nagar, Shirdi.